महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील परळी तालुक्यातील देशमुख टाकळी येथील पांडुरंगाचे भाविक भक्त संतोष नवनाथ शिंदे, आबासाहेब साहेबराव शिंदे व प्रसादराव रामराव देशमुख यांनी दरवर्षीप्रमाणे कुंभारगावकर मठ श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन केले असता समस्त गावकरी देशमुख टाकळी यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेऊन सप्ताहाची सांगता केली. पंचक्रोशीतील भाविकांनी या सप्ताहात आपापल्या परीने सहकार्य केले. गायनाचार्य, मृदंगाचार्य, टाळकरी यांनी जणू पंढरपूर निवासी वैकुंठ अवतरले. या सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा यज्ञ, नामवंत कीर्तनकारांची सुश्राव्य कीर्तने, तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी दिंडी प्रदक्षिणा करून सप्ताहाची सांगता करण्यात आली. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.